नमस्कार, MH माझामध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. सध्या निवडणुकीचं वारं वाहत आहे. नगरपालिका, नगरपरिषदा यांचे निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. त्याच अनुषंगानं आज आपण Bhor तालुक्यामध्ये आहोत. Bhor नगरपरिषदेची निवडणूक लागली आहे आणि त्या अनुषंगानं आपण मतदारांची जो कल आहे तो मतदारांचा कल जाणून घेणार आहोत. आपण Bhor शहरामध्ये सर्वच ठिकाणी फिरणार आहोत. नक्की हवा कोणाची आहे, वारं कोणाचं आहे आणि पुढच्या तीन तारखेला गुलाल नक्की कोण उधळणार याची आपण सखोल माहिती आणि मतदारांचं विश्लेषण, मतदारांच्या समस्या ह्या जाणून घेणार आहोत. तोपर्यंत आमच्यासोबत राहा.
माझं नाव सुसंगती अतुल बोंद्रे. विकासाची तर खूप अपेक्षा आहे. <laughs> राहिलेले उम उभे जे उमेदवार आहे सगळ्यांकडनं अपेक्षा आहे की विकास करावा. कारण की आता इत म्हणजे माझ्या लग्नात झाले एक आठ नऊ वर्ष झालेत. आठ नऊ वर्षात आमच्या भोरेश्वर नगरचा तर काहीच विकास नाही आहे. आज माझी मुलगी तिची अंगणवाडी होता होता माझी दुसरी मुलगी आली तरी अजून आमच्या भोरेश्वर नगरमध्ये अंगणवाडी उपस्थित नाही आहे. कारण की इथून दोन नंबर शाळा साधारण दोन किलोमीटर, खालची तीन तीन नंबर शाळा आहे ती एक ते दीड किलोमीटर. प्रत्येक महिलेला ही गाडी चालवता येत नाही. आम्हाला ते एक गोष्ट वेगळी, पण प्रत्येकीला येत नाही. मग तेवढीसाठी ते लहान लेकरू घेऊन तिनं चालत जावं लागतंय आज. परत की मुलांना इथं सोयी कसल्याच नाही लहान मुलांना, की गार्डन म्हणा मुलांना खेळण्यासाठी, वयस्कर व्यक्तींना गार्डन नाही आहे. अदरवाईज जर आजकाल भरपूर लेडीज आता फॉरवर्ड झालेल्या आहेत, त्यांना जिमचं फिटनेससाठी काही नाही आहे की बाबा काही नाही तर ॲटलिस्ट जाऊन स्वत स्वतःसाठी वॉर्मअप करावा, ही सुद्धा सोय आपल्या Bhorमध्ये आत्ता तरी अशी सुलभपणे झालेली नाही आहे. ती अपेक्षा आहे की ती लवकर व्हावी. आता जे कोणी उमे निवडून येतील, शक्यतो आहे अपेक्षा त्यांच्याकडनं काय होईल ते त्याचे तेच.
रस्ते आणि पाणी व्यवस्था याच्याबद्दल काय परिस्थिती आहे?
रस्ते <laughs> रस्त्यांचं तर काम म्हणजे आता गेले एक दोन तीन वर्षापूर्वी रस्ते झाले, पण सगळे कसं झालं, पहिले आमचे जुनं घरे होते, ते घरं गेले तो खाली आणि रस्ते झाले तो वर. संडास बाथरूमचं पाणी मागच्या बाजूला, तिथनं ती ड्रेनेज लाईन मागणं पुढे घेईपर्यंत तो खर्च होतो तो जातो वेगळाच आहे. पण विषय काय झालाय, पाईपलाईन वरती असल्यामुळं तो पाईप उलटा कसा फिरवणार ना, सगळं पुन्हा रिटर्न तेच. त्यामुळे तो रस्त्याचा हा प्रॉब्लेम आहे. आणि पाण्याचा तर प्रॉब्लेम आमचा खूप खूप जुना आहे, <laughs> त्याच्यात काहीच बदल नाही. भरपूर कंप्लेंट करून झाल्या, नगरपालिकेपर्यंत महिलांच्या आमच्या भोरेश्वर नगरच्या मोर्चे गेलेले आहेत. प्रत्येक म्हणजे जवळजवळ नाही नाही म्हणलं तर पन्नास पन्नास महिला एका वेळी गेलेले आहेत नगरपालिकेमध्ये. पण एखादाही फक्त तेवढे पुरतं एक दोन दिवसाचा त्यांचा टायमिंग असतो, तेवढ्यामध्ये हां उद्यापासून पाणी सातला येणार, उद्यापासून पाणी अकराला येणार, पाचव्या दिवशी पहिले पाडे पंचावन्न <laughs> असं आहे.
अपेक्षा कोणाकडून आहे, कोण निवडून येईल असं वाटतं?
अपेक्षा आता काय उमेदवार उभे आहेत, जनतेने विचार केला पाहिजे ना, तर विकासाच्या दृष्टीने कोणाचा.
तुम्ही तुम्ही विचार केलाय का?
आम्ही केला की विचार, ते गुप्त मतदान असतं.
काय केलाय विचार?
नमस्कार, मी शिवानी प्रतीक तारू, भोरेश्वर नगर, भोर. वातावरण दोन्ही साईडून स्ट्रॉंगच आहे. म्हणजे ही लढत थोडी प्रतिष्ठेची पण आहे. आमदारांच्या झालं, माजी आमदार आणि आत्ता जे नाना आवारे आहेत त्यांच्यासुद्धा, आणि जे विकासासाठी म्हणजे ही लढत चालू आहे, म्हणजे क विकास कसा झाला पाहिजे किंवा जो झाला आहे तो कसा झाला आहे, हे म्हणजे नाही का आज आत्ताच्या ह्या निवडणुकीत लोकांच्या निदर्शनास येतं आहे की आत्तापर्यंत पाच वर्षात नक्की काय झालं आहे, काय व्हायला पाहिजे होतं किंवा काय झालेलं नाही आहे त्याबद्दल.
काय प्रश्न काय भेडसावत आहेत, काय अडचणी काय आहेत?
हा, म्हणजे भरपूर प्रश्न आहेत तसं, रस्त्याचे आहेत, पाण्याचे आहेत, मुलांच्या शिक्षणाचे आहेत. आता शिक्षणाची अवस्था पण खूप बिकट आहे इथं. म्हणजे खूप मुलं उतरवलीसारख्या ठिकाणी शिक्षणासाठी जातात, भोर भोर असूनही, किंवा अंगणवाडी पण म्हणजे व्यवस्थित नाही आहेत मुलांना शिक्षणासाठी. आणि रस्ता पण म्हणजे नाही का, रस्ता दुरुस्ती पण झाली पाहिजे. बाजूने हे कचरा वगैरे म्हणजे नाही का घाण, म्हणजे तिथं नगरपालिकेचे लोक येऊन साफसफाई करत नाही आहेत. भरपूर प्रश्न आहेत म्हणजे तसं पाण्याचं पण आहे, पाणी पण खूप कमी वेळ असतं, लोकांना ते पुरत नाही. जॉबला जाणाऱ्या महिला असतील ते घरामध्ये पाणी योग्य टायमिंगला भरू शकत नाहीत, कारण त्याचा टायमिंगच नाही आहे, कधी सकाळी आहे कुठे संध्याकाळी पाणी, त्याच्यामुळे.
मग सध्या पारडं कुणाचं जड आहे, कोण निवडून येईल असं वाटतं?
म्हणजे आत्ता मला तर असं वाटतं की सत्तापालट ही झाली पाहिजे, कारण हे जर एवढे प्रॉब्लेम्स असतील तर मागील सत्ता म्हणजे कशी होती आता हे तुम्हाला स्पष्ट होते. तर आत्ता मला असं वाटतं की सत्तापालट झाली तर आपण त्या नवीन लोकांना चान्स देऊ शकतो की ही कामं करण्यासाठी, किंवा आता हे जर सगळे नवीन चेहरे आहेत, म्हणजे नाना आवारेंच्या पॅनेलमध्ये सगळे नवीन चेहरे आहेत, अगदी ग्राउंड लेवलचे सुद्धा लोकं आहेत त्याच्यामध्ये, तर त्यांनाही संधी मिळाली पाहिजे पुढे येण्याची किंवा समाजासाठी काहीतरी करून दाखवण्याची, असं मला वाटतं.
आपली कमिटी म्हणजे सगळी नगरसेवक म्हणजे सगळे ना पक्षाचीच होती, काँग्रेस पक्षाची.
हम्म.
ते आमच्याच नाम ह्याच्यातलं वार्डातलं निवडून आलेले का होईना, त्या व्यक्तीला का होईना मी समस्या सांगितली, पण म्हणले असं काय नाही होऊ शकत, तुमचं काहीच नाही तिथं, कसं आपलं नाही नाही क ती समस्या तर आमची नाही सोडवली, पण इतर आपल्या रस्त्याची म्हणा, गटरां पण गटारांची चूक झाली ती थोडीशी त्यावेळेला, ती नसल्यामुळं तिथं ती चूक झाली, कारण आमचं घर खाली गेलं, गटाराचे पाईपलाईन वर आली आणि कडेला हे झालेले आमच्या क घराच्या मागच्या बाजूला आमचे संडास बाथरूम आहेत, त्यामुळे आम्ही संडास बाथरूम नाही तितकी आमची आपद आहे का आत्ता परत पाडून परत पुढं आणायची नाही ना.
हम्म. हम्म. समस्या सोडवल्या जात होते की नाही? हम्म. हम्म. हम्म.
मग त्यासाठी मागच्या बाजूने का होईना, छोटंसं का होईना, पण ते गटर झालं पाहिजे, ही समस्या आहे आमची. धन्यवाद.
Bhor में एस टी बहुत कम है आने जाने के लिए और जो लड़कियां है जो पूना भोर करती है, उसके लिए भी बहुत अड़चने होती है. रात में एस टी मिलती नहीं है और पानी की भी बहुत प्रॉब्लम है यहाँ पे. एक घंटा पानी आता है, उसके बाद पानी नहीं आता है. और फिर औरतों को घर बैठे हुए काम भी नहीं है. कहाँ कहाँ नौकरी को दूर दूर जाते हैं.
तो पानी नहीं.
हाँ, लाइट नहीं रही तो पानी भी नहीं रहता. इसलिए जो समस्या सुलझाएगा <laughs> उसको वोट देंगे.
कौन होगा वो? आपके आपके ख्याल में कोई होगा?
घड़ियाल, घड़ियाल को देंगे, हाँ.